हसतोस काय आवर? किती टाइमपास चाललाय बघा, तुम्ही बघू शकता त्याचा टाइमपास. मुनमुन, हे क्या है?
Good morning.
Good morning.
अरे रात्र रात्र.
म्हणून तुला कुठे नेत नाही, म्हणून तुला कुठे नेत नाही.
गुड इव्हनिंग.
जाधव काका प्रसाद देत आहे सर्वांना, तुम्ही बघू शकता.
काका.
गावडे काकी आणि राजाराजांच्या बायकोची साडी सेम आहे.
सविता काकी आणि गावडे काकी सेम आहे.
हा, सविता काकी आणि गावडे काकींची साडी सेम आहे, मॅचिंग मॅचिंग.
थांब, सगळ्यांचा इंटरव्ह्यू नंतर. बोलत बोलत.
त्या लाईन आम्हाला बोलता.
स्वरा, हाय बाय कर जरा. स्वरा रुसले. स्वराचा घेतलेला मोबाईल.
हाय कर, हाय कर, हाय.
सबस्क्रिप्शन घ्यायला पण व्हिडिओ मध्ये घ्यायला लागते.
मग बघू ना, टाकतात का नाही आमचा फोटो व्हिडिओ मध्ये.
टाकणार ना 100%.
जेवायला चला बघा.
चल चल चल.
बघ ना, सावधान मध्ये फोटो व्हिडिओ काढतायत.
आम्ही कोण माहिती नाही तुला.
आता चाललो जेवायला.
टम्मी मध्ये काही नाहीये, आता खायचं yummy. Hello guys, welcome to our channel Just Agri Vibes. तर आज आम्ही रिसला पूजेला चाललो आहे आणि तनू आणि मला सोडून गेली माझी पार्टनर, ती गाडीत गेले आणि मी जॉबला असल्या कारणाने मी आता जस्ट आले, फ्रेश झाले, आता तयारी करते. आणि पप्पा पण मला टाकून गेलेत. आता मी आणि माझा भाऊ तो जिमला गेला, कधी येते काय माहिती. तो आला की तोपर्यंत मी तयारी करून ठेवते, कारण त्याची तयारी 2 मिनटात होईल, माझी टाईम लागेल, म्हणून मी तयारी करते तोपर्यंत तो येईल. तो आला, फ्रेश झाला की आम्ही जातो. आणि आत्ताशी जस्ट जिमवरून आलेला आहे तो. आता आपण बघूया या काळ्याला किती उशीर होतोय, कारण माझी तर तयारी झाली आहे आणि टाईम पण पुढे चाललाय. मेस्तरीच आहेस, म्हात्रेंचं मेस्तरी बघा आमच्या.
शेवटी कसा आपलं घर वरती न्यायचं काम मीच करणार, घराचं मिस्त्री.
तेच घराला वरती नेतोस का आदलतोस माहिती नाही. टाइम बघ किती झालाय, आवर. आता काय बीबी क्रीम शोधतोस का तू? हा, तुला पांढरं व्हायचंय ना? तू मला आता बोलशील, तू आता मला बोलशील माई ब्लॉग बंद कर.
मी पांढरा आहे ऑलरेडी.
बघू का कुठली क्रीम लावते.
फिरायला लावली दुसरी आमची अवकात नाही.
अय हॅलो, शानपणा नको.
म्हाताऱ्यांचा मिस्त्री आहे मी.
म्हात्रेंचा मेस्तरी the boy.
चलो गाईज, अभी हम जाते रीस. बघू शकता, हा पण माझा भाऊ पबजी मध्ये मग्न आहे. मी बोलते, या गाडीमध्ये कोण बसलाय? बघते तर हा. हाय कर, हाय कर.
डोले लाल, डोले लाल आहेत पार्टीचे.
हाय गाईस.
रात्रभर जागलाय फार्म हाऊसवर.
हाय. काय झालं फार्म हाऊसला गेलेलं तर?
नाही, मजा करून आलो, दमून आलो.
डोळे का लाल झालेत?
पाण्याने.
नक्की ना?
5 वाजता झोपलाय सकाळी.
तर हा माझा भाऊ खूप दमलेला आहे म्हणून तो पबजी खेळतोय आता.
झोपलाय घरी येऊन दमून, त्याच्या थकान दूर झाली.
तर आपण तो पण आपल्यासोबत येणार आहे रीसला. तर
हे काय?
अरे बाहेर नको जाऊ लाव्या.
ये क्या है मुनमुन? मुनमुन, ये क्या है?
प्रसादासाठी लाईन.
प्रसाद के लिए या दर्शन के लिए?
चप्पल.
पूजेला पण आम्ही जीन्स घालून येतो. बघा बघा, आम्हाला बघा, पूजेला पण आम्ही जीन्स घालून येतो.
मी पण जीन्स घालून येते, मी पण जीन्स घालून येते पूजेला.
म्हणून तुला कुठे नेत नाही.
असंच आता तुम्ही ब्लॉग मध्ये
असं काम मेंगासारखं करते.
काय बोलाल? जीन्स घालून आल्यात.
काय बोलाल तुम्ही? जीन्स
आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.
घे, बोल ना आता.
असं असं दाखवायचं.
बोल आता.
सेलिब्रिटी चार्ज लागतील, बघू नको असं फुकटमध्ये.
कुठे गेला लाव्या?
इकडे दाखव,
माझ्याच्या चेहऱ्यावर का 12 वाजलेत? का 12 वाजले?
भेटेल तुला प्रसाद, भेटेल प्रसाद.
तुला पण प्रसाद देऊ आम्ही. थांब, प्रसाद देऊ आम्ही तुला.
इकडे कर, इकडे. गाईज, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
प्रमोशन.
आणि बेल आयकॉनवर, अरे देवा,
बेल आयकॉन वर क्लिक क्लिक.
आणि बेल आयकॉनला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बोल बोल, परत परत, नीट बोल, नीट बोल.
नीट हा, नीट. नाही नाही, असं काय नसतो, बोल.
गाईज, व्हिडिओला लाईक, शेअर,
आणि
सबस्क्राईब.
सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
अरे देवा,
ए तू पण बोल.
सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
लगेच बाय.
अरे देवा, किती सबस्क्राईब करायचं आता? फॉलोअर्स
खूप प्रमोशन होतंय आमचं इथे. तुझ्यातर्फे किती दिलेत बोल.
अरे तुझ्या
काम नाही यांचं काय.
अरे इकडे बघ काय चाललंय.
दमले लावायला प्रसादाची खूप घाई लागले.
तुला प्रसाद पाहिजे का मग?
हाय.
जेवायला पाहिजे.
हाय.
धर धर.
जेवायला पाहिजे.
हाय.
पूनम से हाय. आता आता वेदिका पाटील दर्शन घेत आहे, तुम्ही बघू शकता.
वेदिका नाही, सगळ्यांचे ब्लॉग सगळे. वेदिका पाटील इकडे बघा.
फोटो बिटो नाही मिळणार हो?
दहावीला बोर्ड वाढ.
दहावीला, हा दहावीला चांगले मार्क्स मिळू दे. डायलेक्ट.
हे दहावीला आहे ती?
आता मुन्नाबाई पाया पडत आहे.
आमच्या चॅनलला काय बोलले ती?
सबस्क्राईब.
सरकार.
कोण?
बोल मग.
आणि
अजून काहीतरी बोलले.
Bell icon
Bye bye.
Bell आयकॉनवर click करा, क्लिक.
क्लिप बोलली. बेल आयकॉनला क्लिप लावा.
त्याचे केस बांधा.
पाया पडायला वैस बसायचा नसतो. तन्वी पाटील.
Yes yes.
पकडा, कुणी पण पकडा.
येस येस, सेबेरी डेबेरी डेबेरी.
नाव काय यांचं?
यांचं नाव
नीलम पाटील. नीलम पाटील.
मेरी रश्के कमर.
मेरे रश्के कमर.
हा? आला गणराया, आला गणराया. ओ my God, channel मालकीन 2 लाख सबस्क्रायबर होणार आहेत एका महिन्यात.
फट.
बास आहे, बंद कर. थांब झाले, बंद कर.
बंद नको करू, बंद नको करू.
काय वेडे आहेत का तुम्ही?
मेन या दोघांना घ्या. तनू कुठे गेली?
ए, बाई, माझ्या ब्लॉग करतो तुमचा.
पप्पा पप्पा नाईटला जायचं होतं.
येऊन गेले. नाही होणार नाही.
ताई, थांब, जाऊ नको.
इथे प्रसाद प्रसाद घेताना.
थांबा.
थांब, हे स्वराचा तर मेन आहे.
काका, मला नाही दिला तुम्ही. हे बघा, हे काका मला प्रसाद नाही देत.
हे काका.
गाई, तिचा वाऱ्याने पापड उडला.
होय कादड.
किती किती खायचं हो माणसानी?
जास्त झालाय.
काय नाही, भात पाहिजे ना तुला? आत्ता बोलली मला भात पाहिजे आणि ब्लॉग चालले म्हणून बोलते का नको, भात झालाय. गुलाबजाम तर चार काढले.
जेवायला या सगळ्यांनी.
मला इथे जाणार जेवायला. आणि जोडी सेम सेम जोडी. काकी बोला काहीतरी.
होय, मुनमुनचा पापडच उडाला पॅनवर.
माझा पापड एवढा जोरात
नमस्कार मंडळी, आम्ही परत आलेलो आहोत.
आम्ही गेलेलो ॲक्च्युली रिसेप्शनसाठी, बट आम्हाला सांगितलेलं की आपल्याला जायचे पूजेला.
पूजेला.
तर आम्ही खाऊन पिऊन मस्तपैकी इथं आलोय.
फ्रेश वगैरे झालोय, आता झोपायची तयारी चालू आहे. आणि जेवढा पण तिथं मजा मस्ती झालेली आहे सगळे, कारण सगळेच कझिन्स वगैरे आम्ही सगळे एकत्र भेटलेलो, तिकडचे सगळे आमचे सगळे ओळखीचे वगैरे सगळेच भेटलेले, त्यामुळे आम्ही व्लॉग केलेला आहे.
मजा केली.
खूप मजा केली, मस्ती केली.
सारी झोप सुद्धा आली.
आलेली आहे. सो आम्ही हा व्लॉग लवकरच टाकायचा प्रयत्न करू.
आणि लास्ट ब्लॉगला तुम्ही खूप सारे खूप प्रेम दिलं, तसंच प्रेम या आणि पुढे देत राहा.
या पण व्लॉगला द्या लाईक कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
बाय.